ईदे मिलाद निमित्त केळगाव येथे एक्कावन्न जणांचे रक्तदान युवकांनी दिला सामाजिक संदेश निलंगा तालुक्यातील केळगाव येथे पयामे इन्सानियत फाउंडेशन केळगाव व यूथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र गावातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत ईदे मिलाद निमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले या शिबिरात एक्कावन्न जणांनी रक्तदान केले शिबिराचे उद्घाटन मुश्ताक पटेल यांच्या हस्ते झाले यावेळी त्यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या मानव कल्याणाच्या विचारावर प्रकाश टाकला तसेच रक्तदानाचे महत्व सांगितले यावेळी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रक्तपेढीचे समाजसेवा अधीक्षक नितीन मुंडे शफीक शेख यांनी रक्त संकलन केले शिबिराच्या यशस्वीतेसाठी पायामे इन्सानियत फाउंडेशनचे शफीक शेख सहिल मुळे मनसूर शेख अतुल पटेल अझर मुळे शाहरुख मुजावर रिझवान मुल्ला मोहसिन पांढरे इम्रान पटेल मदार माकणे मोहसिन पठाण अझर शेख वहीद दलिंबकर असद पांढरे साजिद मुजावर जोहर पांढरे असीम शेख सह इतरही समाजातील युवकांनी या ठिकाणी येऊन रक्त दान केले या सामाजिक कार्याबद्दल ग्रामस्थांतून कौतुक का होत आहे